स्वामी समर्थ. जन्मतारखेवरून तुम्हाला मी आज तुमची रीडिंग काय आहे, तुमच्या येणाऱ्या लाईफमध्ये तुम्हाला काय केलं पाहिजे, तुम तुम्हाला कोणत्या गोष्टीचा कोणत्या गोष्टी तुम्हाला आयुष्यातून घ्यायच्या नाही आहेत सक्सेस होण्यासाठी किंवा योग्य मार्गाने जाण्यासाठी कोणत्या गोष्टी योग्य आहेत तुमच्यासाठी, हे आपण बघणार आहोत. आणि त्यासाठी तुमच्या एक अकरा वीस एकोणीस या जन्मतारखेवरून ज्यांची जन्मतारीख ही आहे त्यांच्यासाठी ही रीडिंग आहे. त्यांनी एक अकरा वीस एकोणीस यांची मुलांक आहे दोन, स्वामी स्वामी ग्रह आहे चंद्र. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Okay. King of Swords, Four of Swords, Death, Page of Wands, Three of Pentacles, Ace of Wands, Nine of Pentacles, Queen of Swords, Eight of Wands. बॉटममध्ये आहे सनची एनर्जी आहे, बॉटममध्ये सनची एनर्जी आहे. मी इथे ठेवून देते तुम्हाला. आता रीडिंग मी सांगते तुमची रीडिंग. तुमची रास इथं आता आलेली आहे वृषभ, वृषभ, वृश्चिक, मेष या सर्व राशी इथं आहेत. सर्व राशी इथं आलेल्या आहेत. तुमच्या आयुष्यात तुमचा स्ट्रगल खूप चाललेला आहे. तुम्ही अशा कोणत्या तरी नातेसंबंध, मैत्र मित्रमैत्रिणी अशा सगळ्यांपासून तुम्ही विभक्त आहे. तुम्ही कुठंतरी लांब आहे. तुम्हाला खूप टेन्शन आहे, त्रास आहे आणि तुम्हाला तुमच्या आजूबाजूचे लोक तुम्हाला खूप त्रास देत असतात. तुम्हाला कोणत्या गोष्टीत सक्सेस मिळू नये, तुमच्या आयुष्यात चांगले क्षण येऊ नयेत, इथपर्यंत तुमच्यावर नजर ठेवून तुम्हाला सक्सेस होऊ नये याच्यापासून रोखत असतात. आणि तुमचे व व्यक्तिमत्व इत इतके स्ट्रॉंग आहे की तुम्ही एका चांगले व्यक्तिमत्व तुमचे आहे. तुम्ही एक मेजरशिप म्हणजे एकदम चांगले, ज्यांचे ज्यांचे कोणी वाईट करत नाही, वाईट चित्ततसुद्धा नाही, दुसऱ्यांचे चांगले करावे, चांगले कर्म चांगले तुम्ही करत असता, अशी तुमची नीतिमत्ता आहे. स्वभाव तुमचा खूप शांत आहे, दुसऱ्यांना समजून घेता, दुसऱ्यांचे मत आधी तुम्ही व्यवस्थित ऐकून घेता, अशातले तुमचे व्यक्तिमत्व आहे. प्रेमळ स्वभाव आहे, प्रेमळ स्वभाव, संवेदनशील, खूप तुम्ही पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये असता, पॉझिटिव्ह विचार करत असता, इतरांना जुळवून घेण्याचा प्रयत्न खूप करत असता. स्वतः स्वतःला त्रास करून घेणार पण दुसऱ्यांना खूप समजूतदारपणे जुळवू प्रत्येक व्यक्तीशी. एखादा व्यक्ती असा असतो ना की याचं पटत नाही, त्याचं पटत नाही, हा नको तो नको, पण तुम्ही तसे व्यक्तिमत्व तुमचे नाही. तुम्ही प्रत्येक व्यक्तीशी मिळून समजूतदारपणे राहत असता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बाहु भावूक जास्त आहे, भावूक स्वभाव तुमचा जास्त आहे. दुसरं कोण बोललं किंवा स्वतःला एखादी गोष्ट हर्ट झाली तर पटकन तुम्ही नाराज होत असता. तुम्हाला त्या गोष्टी तुम्हाला लगेच भावूक व्यक्ती म्हणजे एकदम मन तुमचं खूप हे होत असतं, हळवं आहे तुमचं मन. खूप छान म्हणजे तुमचे असं व्यक्तिमत्वच खूप स्ट्रॉंग आहे, छान आहे, छान आहे. खूप एकमेकांना तुम्ही एक मित्रमंडळींना तुम्ही एक समजून घेत असता, त्यांच्याबद्दल तुम्ही चांगला विचार करत असता. अजून म्हणजे तुम्हाला असं तुमच्या आयुष्यात दिसत आहे की तुम्ही आता खूप त्रास त्रासात आहात. तुमच्या आजूबाजूला खूप चांगली एनर्जी आहे, पण तुम्ही त्यामधून तुम्ही त्यामध्ये जाण्याचा विचार करत नाही आहे. तुमच्या आयुष्यात असे व्यक्ती आहेत जे तुमच्याबद्दल वाईट बातमी पसरवतात, वाईट गोष्टी सांगतात, वाईट गोष्टीमुळे तुम्हाला खूप त्रास होत आहे. तुम्ही इतका त्रास सहन करून तुम्ही हात हातपाय बांधल्यासारखे तुमचे झालेले आहे. तुम्हाला यातून बाहेर कसं पडावं आणि यातून काय करावं हे सुद्धा तुमचं तुम्हाला समजत नाही. आणि एखाद्याचा पार्टनर पार्टनरमध्ये असं सुद्धा दाखवत आहे की लव्ह रिलेशनमध्ये सुद्धा दाखवत आहे इथे की घरच्यांचा खूप नकार आहे, घरच्यांची त्यांना साथ नाही आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे सगळी त्यांच्याबद्दल की घरच्यांचाच जास्त म्हणजे त्यांना नकार आहे कोणत्याही गोष्टीसाठी. खूप तुम्ही समजवता, तुम्ही सांगून बघितलं आहे, समजावून बघितलेल्या बघितलेलं आहे, तुम्हाला हे रिलेशन पुढे न्यायचं आहे, पण तुम्ही आता इतके स्टक झालेले आहात की तुम्हाला कोंडल्यासारखं झालेलं आहे, बांधून ठेवल्यासारखं झालेलं आहे. तुमचा खूप तुमच्यापुढे कोणताच मार्ग उरलेला नाही आहे, तुम्हाला काही दिसत नाही आहे, तुम्ही खूप त्रास करून घेत असता. बहुतेक तुमचे पर्सन किंवा ज्याच्याशी तुम्ही रिलेशन ठेवत आहात ते पर्सन तुमच्यापेक्षा वयाने लहान आहेत असं सुद्धा दिसत आहे.
ते स्वभावाने खूप भोळे आहेत, बालिशपणा त्यांच्या अंगात आहे किंवा तुमच्याही अंगात असू शकतो. एनर्जी ज्याला मॅच होत असेल त्यांनी ही एनर्जी घ्या, कारण दोघांपैकी एकाची एनर्जी अशी दिसत आहे की वयाने लहान आहे, बालिश स्वभाव आहे. तुम्हाला तुम्हाला त्या व्यक्ती हवा आहे, तुम्हाला ती व्यक्ती पर स्वतः म्हणजे आयुष्यात यावी असं तुम्हाला वाटत आहे, पण ते जसं स्वप्न तुमचं आहे तसं काहीच घडत नाही आहे. तुम त्यामुळे तुम्ही खूप डिस्टर्ब आहात. तुम्हाला सेलिब्रेशन म्हणजे आयुष्यात एकदा न्यू बिगिनिंग व्हावी, सगळ्या गोष्टी क्लिअर व्हाव्या त्या, असंही तुम्हाला वाटत आहे. तुम्हाला गेल्या काही काळात तुम्हाला खूप त्रास झालेला आहे त्या व्यक्तीपासून, त्या फॅमिलीपासून, तुमच्या फॅमिलीपासून. सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टींचा खूप खूप म्हणजे खूप मनस्ताप झालेला आहे. तुमच्या असं चारित्र्यावर डाग घेणे म्हणजे चारित्र्यावर संशय घेणे हे सुद्धा तुमच्याबद्दल दिसत आहे. तुम्हाला त्रास दिलेला आहे. सगळ्या गोष्टी आता संपणार आहेत, पण लवकर नाही आहेत. ह्या गोष्टी संपण्यासाठी अजून कमीत कमी आठ महिने तुम्हाला वेळ लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी संपण्यासाठी कमीत कमी तुम्हाला आठ महिन्याचा वेळ, आठ महिने, चार महिने, आठ महिने, ह्यापेक्षा जास्त नाही आहे, पण चार महिने आणि आठ महिने, चार महिन्याच्या नंतर एक नवीन सुरुवात तुम्हाला मिळणार आहे. आणि आठ महिन्यानंतर, आठ महिन्यात तुम्हाला एक अशी ग्रोथ मिळणार आहे आयुष्याला, तुमच्या लाईफला, की तुम्ही सगळ्या अनुभवातनं जे घेणार आहे ते तुम्ही सोबत घेऊन एक नवीन ग्रोथ करणार आहे, नवीन एक सुरुवात करणार आहे. साक्षात परमेश्वर तुमच्यासोबत राहणार आहेत आणि साक्षात परमेश्वर तुमच्यासोबत राहणार आहेत. ग्रोथ तुमच्या आयुष्यात एक मॅच्युरिटी, एक नवीन पर्सन, एक छान असा रुबाब तुमच्या आयुष्यात, एक एक चांगला व्यक्तिमत्व, तुम्ही स्वतः आयुष्याला एक नवीन ग्रोथ करताना दिसत आहात, जे कधी मिळालंच नव्हतं, जे तुमच्याकडे कधी नव्हतं, ज्याची तुम्ही अपेक्षा करत होता, समोरच्याने कधी विचारसुद्धा केला नसेल तुमच्याबद्दल, अशा सगळ्या गोष्टी त्या आता तुमच्याकडे येणार आहेत. तुम्ही त्या सगळ्या अचीव करणार आहात. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे मॅनिफेस्ट परमेश्वरचं साक्षात लावून देत आहे, पाठवत आहे पाठवत आहे. आणि यसचं कार्ड आहे, मग बॉटममध्ये यसचं कार्ड आहे. तर सन तुमच्या आयुष्यात नवीन नवीन एनर्जी पिक होत आहे सगळं परमेश्वर. हे बघा एनर्जी the sun, he energy आहे. एक कप भरलेलं कप साक्षात परमेश्वर तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. तुमच्या आयुष्यात जे काही अडचणी असतील सगळ्या संपणार आहेत. तुम्हाला नवीन एक नवीन नवीन कोणत्या तरी गोष्टी शिकण्यासाठी तुम्हाला ज्या गोष्टींनी अपमान दिला, बदनामी दिली, क कलेश दिला, संशयाची भूमिका जी तुमच्यावर जी डाग लावलेला होता तो सगळा मिटून एक नवीन एक क्षण तुमच्या आयुष्यात येणार येणार आहे. असं तुमच्या आयुष्यात काही गोष्टी दिसत आहेत.
परमेश्वराने ते तुमच्यासाठी साक्षात पाठवलेलं आहे. सगळे एनर्जी तेच आहेत तुमच्या आयुष्यात. The king of swords energy छान आहे. तुमच्या आयुष्यात चांगले बदल होणार आहे. तुम्ही जे जे सहन केलेलं आहे त्या सगळ्याला एक नवीन वळण मिळणार आहे. तुमच्या आयुष्यात एक नवीन संधी, नवीन एक अपॉर्च्युनिटी, सर्व काही तुम्हाला प्राप्त होण्याची परमेश्वराने संधी तुमच्या आयुष्यात आणून ठेवलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढचा व्हिडिओ जो येईल तो पटकन तुम्हाला पिक होऊन जाईल. Thank you.